नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी रतिकांत मोरे, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत. आज आपण 8वी NMMS परीक्षेमधला बौद्धिक क्षमता चाचणी पेपर पहिला, त्यातला आकृत्यांशी संबंधित घटक, त्याच्यामध्ये विसंगत आकृत्या म्हणजे चार वेगवेगळ्या आकृत्या दिलेल्या असणार आणि त्याच्यातून वेगळी असणारी किंवा गटाशी न जुळणारी असंही आपण म्हणू शकतो आकृती आपल्याला निवडायची असते उत्तर म्हणून. ठीक आहे. आणि या घटकावरती आत्तापर्यंत 27 प्रश्न, मी आता हे जे प्रश्न घेतले ते 2015-16 ते 23-24 पर्यंतचे, म्हणजे जवळपास 9 प्रश्नपत्रिका आणि 9 प्रश्नपत्रिकांमधले प्रत्येकी 3 अशा पद्धतीने एकूण 27 प्रश्न आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वांना विनंती आहे की जर व्हिडिओवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांबरोबर या व्हिडिओची लिंक शेअर करायला विसरू नका. चला सुरू करूयात विसंगत आकृती किंवा गटाशी न जुळणारी आकृती. आता सांगितल्याप्रमाणेच चार घटक दिलेले असणार, चार आकृत्या दिलेल्या असणार, त्याच्यातून विसंगत वागणारी किंवा वेगळेपणा दाखवणारी आकृती आपल्याला उत्तर म्हणून निवडायची असते. याच्यात पर्याय दिलेले नसतात, त्या चारपैकीच आपल्याला आकृती कुठली विसंगत आहे त्याचा पर्याय आपल्याला 1 2 3 4 निवडायचा असतो. आणि सूचना कशी येते पहा, तर सूचना अशी येते, पुढील प्रश्नात गटात न बसणारी आकृती ओळखा, ज्याला आपण विसंगत आकृती ओळखा असं म्हणतो. ठीक आहे. आता या घटकात जाण्यासाठी काही जास्त बेसिकची गरज नाही, शक्यतो जास्त प्रश्न आहेत ना ते दिशाज्ञानावर आहेत. आता दिशाज्ञान म्हणजे काय, की कधी कधी आकृतीची जी दिशा असते फिरण्याची ती घटीवत असते. ठीक आहे. घटीवत म्हणजे काय, घड्याळाच्या काट्याच्या दिशेने. आणि कधी कधी तीच दिशा काय होते, प्रतिघटीवत होते. प्रतिघटीवत म्हणजे काय, तर घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने. म्हणजे घटीवत माहीत असलं पाहिजे आणि प्रतिघटीवत हे सुद्धा माहिती असलं पाहिजे. आपल्या घड्याळाचा काटा बघा, घड्याळाचा काटा कसा फिरतो, तर असा फिरतो. ठीक आहे, अशा पद्धतीने. आणि विरुद्ध दिशा म्हटले कसं फिरणार आहे, तोच काटा तुम्हाला असा फिरताना दिसणार आहे. ठीक आहे. तर हे एवढं अगदी साधारण ज्ञान हे प्रत्येकच विद्यार्थ्याला असतं घटीवत प्रतिघटीवतचं, पण त्याच्यावरती आधारित प्रश्न तुम्हाला विचारले जातात. त्याचबरोबर कधी कधी रेषाखंडांची संख्या किती आहे आकृतीमध्ये, म्हणजे विविध आकृत्यांची संख्या किती आहे याच्यावरती प्रश्न येतात. ठीक आहे. त्याचबरोबर कधी कधी मुख्य दिशा उपदिशा याच्यावरती सुद्धा कधी कधी प्रश्न येतात. त्याचबरोबर दोन विशिष्ट घटकांमध्ये झालेले कोन, म्हणजे 45 अंशाचा असेल, 90 अंशाचा असेल, अशा पद्धतीवर सुद्धा प्रश्न येत असतात. ठीक आहे. चला सुरू करूयात आपला 2015-16चा पहिला प्रश्न, जो प्रश्न होता 60वा. ठीक आहे. तर बघा आकृती बघितली की तुमच्या लक्षात आलं असेल, इथं सुद्धा ह्या टिंबांची जी दिशा आहे ती बघा कशी आहे. ठीक आहे. म्हणजे आपल्याला इथं विचारच तो करायचा आहे की फिरताना टिंब कुठल्या दिशेने फिरतात. बघा कसं फिरतंय, 1 नंतर 2, 2 नंतर 3, 3 नंतर 4, म्हणजे काय झालं, हे अशा दिशेने फिरतंय. म्हणजे कुठल्या दिशेनं, तर आपण याला घटीवत दिशेनं म्हणूयात. ठीक आहे. घड्याळाच्या काट्याची जी दिशा असते त्या दिशेनं ते फिरताना तुम्हाला दिसतंय. ठीक आहे. 1 कडून 2, 2 कडून 3 आणि 3 कडून 4. तसंच पुढं बघा, 1 कडून 2, 2 कडून 3, 3 कडून 4, म्हणजे दिशा सारखी आहे पहिल्या दोघांची. नंतर बघा 1 कडून 2, 2 कडून 4, पुन्हा 3, या ठिकाणी दिशा बदलली.
ठीक आहे, दिशा काय झाली? बदलली. पुन्हा इथं बघा, 1 कडून 2, 2 कडून 3, 3 कडून 4. ओके, म्हणजे हा जो तिसरा पर्याय आहे ना, हा तिसरा पर्याय काय करतोय? विसंगत वागतोय, गटाशी जुळणाऱ्या गोष्टी करत नाही, म्हणून याचं उत्तर तुमचं पर्याय क्रमांक 3 असलं पाहिजे. ठीक आहे, चला वळूयात पुढच्या प्रश्नाकडं. आता हा प्रश्न तर किती सोपा आहे पहा, बहुतांशी मुलांचा हा प्रश्न बरोबर असेल. ठीक आहे, आता बघा इथं एक टिंब दिसतोय तुम्हाला आणि इथं दोन टिंब दिसत आहेत. ठीक आहे, आणि त्यांची दिशा बघा कशी आहे. ठीक आहे, एक इथं टिंब आहे, एक इथं टिंब आहे. आता इथं बघा हे दोन टिंबवाला इकडं गेलं, हे इकडे गेलं. पुन्हा इथं बघा, इथं असं आहे, इथं असं आहे आणि चौथ्यात सुद्धा दिशा तीच आहे. मग इथं कुठली दिशा वेगळी दिसते तुम्हाला? पर्याय क्रमांक 2ची दिशा वेगळी दिसते, म्हणून पर्याय 2 हे तुमचं उत्तर असणार आहे. ठीक आहे, आता तिसरा प्रश्न पहा. हा प्रश्न काय आहे? तर या प्रश्नामध्ये दोन त्रिकोण आहेत, दुसऱ्यामध्ये दोन आयत आहेत, ठीक आहे, तिसऱ्यामध्ये दोन समलंब चौकोन आहेत पहा, आणि चौथ्याचा जर विचार केला तर याच्यामध्ये तुम्हाला काय दिसतंय? दोन षटकोन दिसत आहेत. ठीक आहे, जे एकमेकांमध्ये गुंतलेत. आता सगळ्याच आकृत्या एकमेकांमध्ये गुंतलेल्या आहेत, परंतु जर आपण बारीक दृष्टीने जर विचार केला, तुम्हाला कुठलं उत्तर वाटतं तुम्ही तर कमेंट करालच, परंतु जर आपण बारीक दृष्टीने विचार केला तर बघा ह्या आकृतीवर आघात जो केला आहे दुसऱ्या आकृतीनं तो दोन बाजूंना केला आहे, म्हणजे ह्या बाजूवर पण जोर दिला आणि ह्या बाजूवर पण जोर दिला आहे. ठीक आहे, इथं सुद्धा बघा ह्या बाजूवर तर दिलेलाच आहे, त्याचबरोबर ह्या बाजूवर पण जोर दिला आहे, म्हणजे दोन आकृत्या दोन बाजूंवरती काय केलं आहे, दुसऱ्या आकृतीनं आघात केलेला आहे. ठीक आहे, मग आता आपल्याला या आकृतीमध्ये बघितलं दोन बाजूंना आघात केलेला आहे, या आकृतीमध्ये सुद्धा बघा या बाजूवर आघात केलेला आहे आणि ह्या पण बाजूवर आघात केला आहे, म्हणजे दोन बाजूंना छेदून ती आकृती आत गेली. परंतु जर पहिली आकृती बघितली तर पहिल्या आकृतीमध्ये बघा ह्या त्रिकोणानं काय केलं आहे, ह्या आतल्या त्रिकोणावर एकाच बाजूवर आघात केला आहे. परंतु जर आपण तिन्ही आकृत्या बघितल्या तर त्या एकमेकांशी दोन्ही बाजूवर आघात करतात. आता हा जो त्रिकोण आहे याच्यावरती दोन बाजूवर आघात झाला आहे का? नाही, ह्याच्यावरती झाला आहे वरच्या, परंतु परस्परांवरती दोन बाजूवर आघात झालेला नाही. त्यामुळे माझ्या माहिती असतो ह्याचं उत्तर कुठलं असलं पाहिजे तर 1 हा पर्याय बरोबर असेल. 16-17चा प्रश्नपत्रिका बघतोय आणि एक लक्षात घ्या की प्रत्येक वर्षी तीनच प्रश्न आहेत. ठीक आहे, चला आता ह्या प्रश्नपत्रिकेत बघा काय प्रश्न 8व्यापासून सुरू होतं. तर याच्यामध्ये काय तर स्टार तर सगळीकडेच आहे, त्यामुळे स्टार वेगळा आहे का? नाही. स्टारची दिशा मात्र वेगळी आहे बघा, हा बघा इकडं उत्तरेला सरळ उभा आहे, पण पुन्हा थोडासा कललेला दिसतोय तुम्हाला इकडं. ठीक आहे, त्यामुळे स्टारवरती आपल्याला प्रश्न इथं घेता येणार नाही. किंवा तुम्ही असं म्हणाल की नाही सर, कारण कसं होतंय पहा की इथं जेवढा कल्ला आहे त्यापेक्षा जास्त इकडं कललेला दिसतोय, त्यामुळे स्टार वेगळा आहे याच्यामुळे उत्तर तुम्हाला सांगता येणार नाही. मग दुसरं काय पर्याय अजून असू शकतो? मग ह्याच्यात ज्या दुसऱ्या गोष्टी आहेत तो आहे बिंदू, बिंदू पण आपल्या जागेवरच आहे. मग राहिलं काय तर हे जे वरती सी दिसत आहेत की नाही ते सी आपल्याला बघावे लागतील की त्यांच्यामध्ये काही वेगळेपणा आहे का. ठीक आहे, मग बघा आता याच्यामध्ये बघा हे बाहेरच्या बाजूने असणारे सी मोजूयात आपण, 1 2, इथे किती आहेत? 2 बाहेरच्या बाजूने आहेत. ठीक आहे, इकडे बघा 1 2, इथं पण 2 सी बाहेरच्या बाजूने आहेत. इथं बघा 1 2 आणि हा पण बाहेरच्या बाजूने 3. इकडे बघा 1 2, म्हणजे लक्षात आलं असेल पर्याय क्रमांक 3 का उत्तर आहे, कारण त्याचे जे सी आहेत ते 3 आहेत जे बाहेरच्या बाजूने आहेत, बाकीकडे सगळीकडे 2 आहेत. ठीक आहे, पुढचा प्रश्न. आता हाही प्रश्न अगदी सोपा आहे, प्रश्न समजला पण असेल, उत्तर काढलं पण असेल तुम्ही. ठीक आहे, पर्याय क्रमांक 4 असेल, कारण ह्याची दिशा बघा ही अशी आहे प्रत्येकाची, पण ह्याचीच दिशा इकडून अशी आहे, त्याच्यामुळे पर्याय क्रमांक 4 हे त्याचं करेक्ट उत्तर असेल. 16-17चा पुढचा प्रश्न. आता बघा इथं काय केलं, एक स्वस्तिक काढलेलं आहे आणि त्या स्वस्तिकमध्ये काय केलं बघा, चिन्हांचा वापर केला आहे वेगवेगळ्या. आता इथं बघा, इथं गुणुले इथे एक आहे, गुणुले इथे एक आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर इथं प्लस आहे तर इथं काय आहे, शून्य म्हणा किंवा बिंदू आहे जो न रंगवलेला आहे, रिकामा बिंदू आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढे या, तर या ठिकाणी काय बघा प्लस आहे, या ठिकाणी गुणुले आहे. ठीक आहे, पुढं गुणुले गुणुले इथं पण आहे. ठीक आहे, आता बघा नीट लक्षात घ्या, विचार करा कसं उत्तर निघतंय. त्याच्यानंतर इथं काय बघा, इथं हे आहे, इथं हे आहे. आता एकच आकृती अशी आहे मित्रांनो की ज्या आकृतीमध्ये कुठल्याही एखाद्या चिन्हाचं रिपिटेशन झालं नाही, म्हणजे इथं चारही बिंदू, चारही आकृत्या ज्या आहेत ना आतल्या, त्या कशा आहेत, भिन्न भिन्न आहेत आतले जे घटक आहेत ते. परंतु ह्या तीन आकृत्यामध्ये दोन घटक कसे आहेत, सारखे आहेत. म्हणून याचं उत्तर माझ्या माहिती असतो काय असलं पाहिजे, तर पर्याय क्रमांक 2 असलं पाहिजे. ठीक आहे, तर पर्याय क्रमांक 2 हे तुमचं उत्तर असणार आहे. ठीक आहे, वळूयात पुढच्या प्रश्नाकडं. 17-18ची प्रश्नपत्रिका आता आपण स्टार्ट करतोय. तर 17-18मध्ये बघा पहिला प्रश्न काय आहे, पहिला म्हणजे सातवा याच्यातला प्रश्नपत्रिकेतला. तर बघा याची दिशा आपल्याला बघता येईल. तर आता इथं त्रिकोण जर बघायला गेलं तर त्रिकोण काय झालेत बघा कसे फिरलेत. ठीक आहे, त्रिकोणापेक्षा आपण ह्या दांडियाचं चिन्ह बघूयात, हे असं. ठीक आहे, दुसऱ्या ह्याच्यात बघा हे असं आहे, तिसऱ्या ह्याच्यात बघा हे असं आहे आणि चौथ्या ह्याच्यात पुन्हा हे असं आहे. आता एक गोष्ट लक्षात घ्या की हा जो दांडा आहे तो प्रत्येक वेळी कुठल्या दिशेला आहे हे बघा. हा जर आपण काय केला अशा पद्धतीने, याला या पद्धतीने घेतलं तर तो तसाच राहील. ठीक आहे, म्हणजे हा काय भाग होईल, वरती जाईल आणि हा असाच होईल. याला सुद्धा आपण या पद्धतीत आणू शकतोय. पण मला सांगा की हा जो दांडा आहे म्हणजे जो दुसरा आपण बघतोय तो या पद्धतीने आणता येईल का, तर याला त्या पद्धतीने आणता येणार नाही, लक्षात घ्या मित्रांनो. ठीक आहे, म्हणजे एका दिशेनं फिरवून घटीवत फिरवा किंवा प्रतिघटीवत फिरवा, पण तो तसा फिरवून त्या प्लेसला येणार आहे का, तर अजिबात नाही. जरी तुम्ही तसा आणला तर तो असा तरी येईल, म्हणजे खालच्या दिशेनं तरी येईल, कसा या पद्धतीनं तरी येईल. ठीक आहे, परंतु असा येऊ शकणार आहे का, नाही. म्हणून पर्याय क्रमांक 2 हे तुमचं अगदी बरोबर असं उत्तर असणार आहे. म्हणजे त्या दांड्याची दिशा आपल्याला काय करायची, फिरवून बघायची की एखाद्या कुठल्या दिशेवरती बसतोय का. या पुढच्या प्रश्नाकडं आता बघा, ह्या प्रश्नामध्ये सुद्धा काय केले, एक वर्तुळ आहे, वर्तुळाचे 3 भाग केलेत.
पुढं पण तेच केले, पुढं पण तेच आणि शेवटच्या पण तेच केले. आता प्रत्येक आकृतीमध्ये बघा की आकृती तुम्हाला दिसतात कुठल्या, त्रिकोण दिसतोय, इथं चौकोन दिसतोय, चौरस दिसतोय, वर्तुळ दिसतोय. याच्यात बघा त्रिकोण, चौरस, वर्तुळ. इथं सुद्धा बघा वर्तुळ आहे, चौकोन आहे आणि इथं काय षटकोन आहे. असू द्या, पण तिसरी आकृती जर बघितली ना तर तिसऱ्या आकृतीमध्ये ज्या तुम्हाला आकृत्या आतमध्ये दिसत आहेत ना तर त्या आकृत्या कशा आहेत बघा, यल अशा टाईप एक आहे, अशी एक आहे आणि अशी एक आहे. मी असं म्हणू का की ह्या आकृत्या बंदिस्त आकृत्या नाहीत मित्रांनो. बंदिस्त आकृत्या म्हणजे काय, ज्या क्लोज होतात, जसं वर्तुळ आपण काढतो, कुठून तरी सुरू होतंय कुठंतरी संपत आहे, चौकोन काढतो कुठून तरी सुरू होतंय तिथंच संपत आहे. म्हणजे बंदिस्त आकृत्या आहेत 1, 2 आणि 4 मध्ये, परंतु 3 मध्ये बंदिस्त आकृत्या नाहीत, म्हणून पर्याय क्रमांक 4 हे सॉरी 3 हे तुमचं उत्तर असणार आहे. ठीक आहे, वळूयात पुढच्या प्रश्नाकडे. 17-18चा पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9. आता बघा या प्रश्नात काय, कसं हा प्रश्न कसा सोडवला आहे तो बघूयात. याच्यामध्ये आकृत्या जवळपास इथं वेगळी वाटते तुम्हाला आकृती, ठीक आहे, या ठिकाणी वेगळी वाटते आकृती, पण यांना जे उत्तर दिलेलं आहे, कशानं परिषदेनं जे उत्तर दिले ते पर्याय क्रमांक 3 दिलेलं आहे. ठीक आहे, मग त्याच्या मागचं लॉजिक जर तुम्ही शोधण्याचा प्रयत्न केला तर लॉजिक तुम्हाला काय सापडते ते सांगतो. आता ही आकृती बघा, ह्याच्यामध्ये किती रेषाखंड आहेत, 1, 2, 3, 4 आणि 5. पंचकोनच आहे तो, म्हणजे 5 त्याच्यामध्ये रेषाखंड आहेत एवढा विचार करूयात आपण. ठीक आहे, पंचकोन असो किंवा नसो, रेषाखंडांची संख्या मोजूयात आपण आता. चला इथं बघा 1, 2, 3, 4 आणि 5, याच्यात सुद्धा 5 रेषाखंड आहेत. ठीक आहे, त्याच्यानंतर याच्यामध्ये बघा बरं 1, 2, 3, 4, ठीक आहे, 5 आणि 6 रेषाखंड किती झाले मित्रांनो, 6 झाले. एक तर तो चौकोन आहे आणि त्यात पुन्हा 2 कर्ण म्हणता येणार नाही, पण एक कर्ण आणि एक रेषाखंड काढलेला आहे, म्हणजे 6 आहेत त्याच्यामध्ये रेषाखंड. आणि शेवटच्या आकृतीत या 1, 2, 3, 4 आणि ही 5, म्हणजे बाकीच्या आकृत्यांचा जर विचार केला 3 वगळता तर सगळ्यांमध्ये तुम्हाला 5-5 रेषाखंड दिसतात, परंतु तिसऱ्यात तुम्हाला 6 रेषाखंड दिसतात. वळूयात पुढच्या 18-19च्या पुढच्या प्रश्नाकडं. आता ह्याच्यात सुद्धा बघा काय झालेलं आहे, तर एक दिशा आहे कशाची तुम्हाला सांगतो. ह्याची दिशा बघा कंटिन्यू अशी आहे, म्हणजे सरळ आहे, म्हणजे ज्याला आपण कसला कोन म्हणतो, सरळ कोन म्हणतो 180मध्ये. ठीक आहे, परंतु प्रत्येक वेळेस हा जो आहे ना तो त्याच्या कसा आहे बघा बरं, अशा पद्धतीनं आहे. म्हणजे बघा दोघांचा एकमेकांमध्ये कितीचा कोन झालेला आहे, 90 अंशाचा कोन झाला आहे. परंतु या ठिकाणी जर बघितलं ना मित्रांनो तर तुमच्या लक्षात आलं असेल की हा कोन कसा झाला आहे, 90पेक्षा कमी आहे. ठीक आहे, म्हणजे 45चं पकडूयात फक्त, तो काय नाही आहे तर एकमेकांशी लंब अशा पद्धतीने रेषाखंड तयार होतात का नाही, म्हणून त्याचं उत्तर तिसरं तुमचं असलं पाहिजे. I hope की हे तुम्हाला समजलं असेल. वळूयात पुढच्या पुढच्या प्रश्नाकडे. 2018-19चाच आणखी एक प्रश्न आहे आणि हा प्रश्न पहा काय आहे.
तर प्रश्न असा आहे की याच्यामध्ये तुम्हाला काय केलं बघा, आकृत्या दिलेत. आता ह्याच्यात काय करा, ह्याची जर दिशा बघत गेलात तुम्ही त्रिकोणाची तरीसुद्धा हे तुम्हाला जरा वेगळ्या दिशेला दिसेल. ठीक आहे, किंवा एलची बघितली तरी तुम्हाला वेगळी दिशा दिसेल. पण आता काय करूया, आता आपण बाणाकडे बघूयात. ठीक आहे, तर बाणानं काय केलंय बघा, या ठिकाणी हा असा आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढं तो काय झाला बघा, घटीवत दिशेनं तो असा गेलाय, पुढं सुद्धा घटीवत दिशेनं तो असा गेलेला आहे, परंतु चौथ्या ह्याच्यात बघा बरं तो सुद्धा घटीवत दिशेनंच दिसतोय. ठीक आहे, तिन्ही वेळेस तो काय आहे, घटीवत दिशेनं गेल्याचा आपल्याला दिसतोय. मग आपल्याला आता या ठिकाणी त्याच्या दिशेवर तरी उत्तर निघत नाही, दिशेवर उत्तर निघतच नाही, कारण तो प्रत्येक वेळेस घटीवत दिशेनं आहे. मग आता ह्यांचं जे बाकीच्या दोन आकृती आहेत की नाही, ह्यांचं स्थान बघूयात, त्याचं खालच्या वरच्या प्लेसला आहे ते. आता बघा, ज्या ठिकाणी हा असा भाग आलाय ना, त्या भागात यल तुम्हाला दिसतोय आणि त्रिकोण वरच्या भागात दिसतोय. मग दुसऱ्या ह्याच्यात बघा तसंच आहे का? हो, त्रिकोण वरती आहे, हे खाली आहे. तिसऱ्या ह्याच्यात सुद्धा त्रिकोण वरती आहे, यल खाली आहे. चौथ्या ह्याच्यात काय गंमत झाली बघा. ठीक आहे, याच्या या भागात त्रिकोण पाहिजे होता आणि यल या बाजूला पाहिजे होता, म्हणून चौथा पर्याय हा काय आहे, विसंगत आहे, वेगळा आहे. ठीक आहे, 18-19चा पुढचा प्रश्न. आता हा प्रश्न बघा, बऱ्याच जणांनी खूप विचार केला याच्यावरती कसं उत्तर काढायचं काय, पण आपल्याला इयत्ता 6वीमध्ये एक धडा झाला होता पहा, सममिती. ठीक आहे, तर त्याच्यामध्ये आपण <coughs> सॉरी, त्याच्यामध्ये आपण काय करायचो माहिती आहे का, तर जे आपले लेटर्स आहेत की नाही ABCD मधले, त्यात असा एक प्रश्न होता की हे लेटर आपल्याला दोन सेपरेट भागांमध्ये विभागता येतं का. ठीक आहे, म्हणजे या पद्धतीनं असं इकडे अर्धा ए झाला, इकडे अर्धा ए झाला, म्हणजे त्याचे दोन समान भाग करता येतात का, अशा घटकावर आधारित आपल्याला एक घटक होता. ठीक आहे, जसं ओचा जर विचार केला तर ओचा असा पण भाग होतोय, असा पण भाग होतोय. मग तसे काही लेटर्स होते की ज्यांचं भाग पडत होते आणि काही लेटर्स असे होते की ज्यांचे भाग पडत नव्हते. लक्षात घ्या, जसं आपला एक हात दुसरा हात सेमच आहे, तसं जर त्याला मधून कुठून कट केलं तर वरचा भाग आणि खालचा भाग आरशातली प्रतिमा वगैरे दिसते का, अशा पद्धतीने. आता तुम्ही जर इथं बघितलं तर यूचे दोन भाग होतात, डब्ल्यूचे दोन भाग होतात, एचे होतात, एमचे होतात. इकडे बघा व्हीचे होतात, केचा आडवा केला तर होतो, ईचा पण आडवा केला तर होतो, एचचा उभा केला आडवा केला दोन्ही पद्धतीने होतो. टीचं बघा, टीचा उभा करावा लागेल, ओचा उभा करा आडवा करा चालेल, वायचा पण उभा केला, एक्सचा पण आडवा उभा कसाही केला तरी दोन भाग होतात. झेडचे भाग होतात का मित्रांनो? तुम्ही म्हणताल होतात, पण लक्षात घ्यायची दिशा वेगळी आहे. बरं ठीक आहे, झेडचे होतात असं म्हणाला तुम्ही, नो प्रॉब्लेम, चलो. आरचे होतात का बघा बरं, नाही होत. एफचे पण नाही होत, आडवा होत नाही, उभा होत नाही, तिरका होत नाही, एलचे पण होत नाही. म्हणून पर्याय क्रमांक 4 हे त्याचं उत्तर असणार होतं. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूयात. 2019-20ची प्रश्नपत्रिका बघतोय. प्रश्न क्रमांक 11वा होता, 11व्यापासून सुरू झाली ती प्रश्नपत्रिका ही ह्याची, ह्या घटकाची. तर प्रश्न 11वा काय आहे बघा. <clears throat> ह्याच्यात आपण एक काम करूया, त्याच्यात सगळेच आयत वगैरे तर दिसत आहेत, ठीक आहे. आयत दिसतंय, कुठं चौकोन दिसतंय, काय जे असेल ते असेल, ठीक आहे. कारण इथं बघा ह्याच्यात 9 आहेत, ठीक आहे, ह्याच्यात पण 9 आहेत, ह्याच्यात बघा किती येतं तर मला वाटतं 16 आहेत आणि ह्याच्यात सुद्धा किती आहेत, 16 आहेत. म्हणजे किती आहेत ह्याच्यावरून तर उत्तर आपल्याला काढता येणार नाही. मग आपण काय विचार करूयात माहिती आहे का, आतला रंगवलेला भाग बघूया किती आहे, ठीक आहे. इथला अर्धा आणि इथला अर्धा म्हणजे एक झाला समजा, हे दोघां मिळून हा 1 2 आणि हा अर्धा म्हणजे किती आहे, 2.5 क्षेत्र काय केलं रंगवलंय. इथं बघा, इथं एक क्षेत्र रंगवलं, इथलं अर्धा आणि इथलं अर्ध किती झालं, 2 एवढं क्षेत्र रंगवलंय. इथं बघा 2 पूर्ण आणि अर्ध म्हणजे 2.5 एवढं क्षेत्र रंगवलंय. आणि इथं एक हा पूर्ण आणि हा समजा अर्धा अर्धा एक ह्या दोघाचा पकडला आणि हा अर्धा म्हणजे किती आहे, 2.5 एवढं क्षेत्र रंगवलंय. म्हणजे पर्याय 2 मध्ये फक्त क्षेत्र काय केलंय, अर्ध क्षेत्र कमी रंगवलंय, म्हणून पर्याय 2 हे उत्तर असलं पाहिजे, ठीक आहे. वळूयात 19-20च्या पुढच्या प्रश्नाकडं. तुम्हाला जरा वाय टाईप दिसते आकृती, बरोबर आहे. या पद्धतीने बघा वाय आहे, ठीक आहे, इथं वाय आहे, इथं पण वाय आहे, इथं पण वाय आहे, ठीक आहे. सगळीकडेच वाय तुम्हाला दिलेला आहे. आता काय करायचं माहिती आहे का ह्याला, तर ह्या वायला आपण काय करूयात, विशिष्ट दिशेनं फिरते का बघूयात. हे वाय असं जर फिरवलं तर काय होतं बघा, हे वाय असं फिरून जाईल, सॉरी हे अशा पद्धतीने, सॉरी वाय कसं दिले बघा ते, हे असं दिले, ठीक आहे. दुसरं वाय काय केलं, त्याच्या क्रॉस दिले बघा, असं दिले. तिसरं वाय पुन्हा काय केलं बघा, मला सांगा हेच वाय जर आपण कंटिन्युअसली फिरवलं, कुठलं वाय कंटिन्युअसली फिरवल्यानंतर सेम येईल आणि कुठलं वेगळं येईल, ह्याच्यावर आपल्याला थोडासा विचार करावा लागेल. म्हणजे कुठलं वाय जशाच तसं जर आलं तर तुम्हाला पुढच्या ह्याच्यातली कुठली तरी आकृती दिसते, असं काय होतंय का बघा, ठीक आहे. म्हणजे गटिवत दिशेनं फिरवा किंवा त्याला प्रतिगटिवत दिशेनं फिरवा, कुठल्याही दिशेनं तुम्ही काय करू शकता, फिरवू शकता. फक्त आपली अट एकच आहे की कुठल्या दिशेनं ते बरोबर बसते ते बघायचे, ठीक आहे. त्याचबरोबर आणखीन एक पॉईंट, समजा ते सगळे एका दिशेनं आहेत तर तुम्ही एक गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल पहा की याच्यामध्ये तुम्हाला शून्य म्हणजे वरती जो बिंदू दिसतोय का नाही, त्या बिंदूचं एक प्लेस दिसते बघा कुठंतरी. बिंदूची प्लेस प्रत्येक वेळेस कुठे आहे बघा बरं, पहिल्या आकृतीमध्ये कुठं आहे तर मुख्य दिशेला आहे, ओके. दुसऱ्या आकृतीमध्ये मुख्य दिशेला, तिसऱ्या आकृतीत सुद्धा मुख्य दिशेला, चौथ्या आकृतीत मात्र उपदिशेला आलं, म्हणजे कॉर्नर पकडलाय त्यांना, ठीक आहे. त्याच्यामुळे पर्याय क्रमांक 4 हे उत्तर आहे. वायची पण प्लेस तुम्ही बघा फिरून घटीवत प्रतिघटीवत ना तुमच्या लक्षात येईल की 4 हा पर्याय कसा आहे, विसंगत आहे, वेगळा आहे. पुढचा प्रश्न, आता या प्रकारचे जर प्रश्न आले ना मित्रांनो, पहिला विचार एकच करायचा, कुठला माहिती आहे, <clears throat> याच्यात बाणाची दिशा बघायची बघा, इथं अशी बाणाची दिशा आहे, म्हणजे कुठल्या दिशेने घटीवत आहे का प्रतिघटीवत आहे, घटीवत आहे. इकडं बघा हा मात्र प्रतिघटीवत आहे, हा कसा आहे? हा सुद्धा प्रतिघटीवत आहे. आणि हा तिसरा हा असा गेलेला आहे बघा, ठीक आहे, हा सुद्धा कसा आहे? प्रतिघटीवत आहे. म्हणजे ह्याच्यातला एकच घटक आहे, एकच घटक आहे जो कसा आहे? घटीवत दिशेने, म्हणून पर्याय क्रमांक 1 हे तुमचं उत्तर असणार आहे. म्हणजे प्रश्न 13चं उत्तर काय असणार आहे? 1 हे उत्तर असणार आहे. ठीक आहे, वळूयात आता पुढच्या प्रश्नपत्रिका, सॉरी हा पुढची प्रश्नपत्रिका 20-21ची प्रश्नपत्रिका आहे. प्रश्न क्रमांक आहे तुमचा 66वा किंवा 6वा असेल I think, ठीक आहे, सॉरी 16वा आहे. तर बघा या ठिकाणी काय, <clears throat> तर आता इथं बघा बाण आहे, एक रेषाखंड आहे म्हणजे किरण ज्याला आपण म्हणतो, आणि एक बिंदू आहे. यांच्या दिशा बघा, यांच्यामध्ये काय दिसतंय का साम्य? तर बाण आधी कुठल्या दिशेने फिरतोय बघूयात. हा बघा इकडं आहे, पुन्हा इकडे गेला म्हणजे कुठल्या दिशेने चाललाय तो? या दिशेने चाललाय म्हणजे घटीवत. ठीक आहे, आता घटीवत दिशेने गेला, इकडं पुन्हा घटीवतच दिसतोय, इकडं सुद्धा घटीवत आहे, म्हणजे बाणात काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, मग आता आपल्याला दुसरं काहीतरी बघावं लागेल. रेषाखंडाचं सुद्धा कसं आहे, आता रेषाखंडाची काही दिशा लक्षात येणार नाही, मग राहतोय प्रश्न फक्त कोणाचा? बिंदूचा. मग आता बिंदू बघूयात की बाणाचा जो वरचं टोक आहे की नाही त्याच्या ह्याच बाजूला प्रत्येक वेळेस आहे का? बघा इकडं असा गेला तर या बाजूला यायला पाहिजे, आता तो खाली गेलाय तर तो इकडून इथं यायला पाहिजे, परंतु इथं बघा या बाजूला गेलाय, आणि इकडे जर गेला तर तो इकडे यायला पाहिजे होता. म्हणजे ह्या तिन्हीमध्ये, सॉरी 1, 2 आणि 4 मध्ये बरोबर आहे, फक्त 3 मध्ये काय केलं त्यानं चुकीची दिशा धरली आहे, म्हणून पर्याय क्रमांक 3 हे तुमचं उत्तर असणार आहे. म्हणजे बाणाच्या विशिष्ट दिशेला पाहिजे असायला पाहिजे होता तो, परंतु नाही, म्हणून त्याचं उत्तर आपल्याला 3 दिसणार आहे. 20-21चा पुढचा प्रश्न, हाही प्रश्न अत्यंत सोपा आहे पहा, फक्त तुम्हाला बाणांची संख्या मोजायची. आता बघा इथं, आता याला आपण थोड्या वेळात तिघाला काय म्हणूयात, लॉलीपॉप म्हणूयात. हे 2 आणि हा 1, 3 लॉलीपॉप. याच्यात बघा किती लॉलीपॉप आहेत, 2च आहेत. याच्यामध्ये 3 लॉलीपॉप दिसत आहेत तुम्हाला, आणि याच्यामध्ये पण 3 लॉलीपॉप दिसत आहेत. म्हणजे कुठला पर्याय पकडला पाहिजे तुम्ही? पर्याय क्रमांक 2, सिंपल. आता इथं सुद्धा, इथं बघा प्रत्येक आकृती, कुठलीच आकृती बंदिस्त नाही, सगळ्या रिकाम्या आकृत्या आहेत किंवा ज्याला आपण ओपन फिगर्स आहेत असं म्हणूयात. आता इथं बघा दिशा बाणांची एकदा चेक करा, बघा हे कुठल्या दिशेनं आहे, ठीक आहे, पुन्हा हे मागं आलंय बघा, पुन्हा हे मागं आहे, परंतु मांडताना ह्याची मांडणी जी आहे ती कशी आहे ती पण लक्षात घ्या. ठीक आहे, म्हणजे बघा हे पुढं आहे, हे मागं आहे, म्हणजे 3 मध्ये जरा शंका वाटते. पण पुन्हा अजून आपण काय करूयात, ह्याचं जे हा मधला लॉलीपॉप आहे तो बघूयात कुठे आहे नेमका. ठीक आहे, कारण ह्याचं उत्तर जे मंडळानं तुम्हाला दिलेलं आहे ना ते उत्तर 3 दिलेलं आहे, आपण आता 3 वरती चर्चा केलेली तर आहेच. ठीक आहे, <coughs> आता बघा याच्यात बाण वरच्या दिशेनं, हे खालच्या दिशेनं, आणि कुठल्या कोपऱ्यात लॉलीपॉप आहे हे पण बघा, तो आहे कुठल्या, ह्या रेषाखंडाच्या आणि रेषाखंडाच्या मध्ये, म्हणजे बाणाच्या मध्ये नाही, लक्षात घ्या. म्हणजे हा रेषाखंड, हा रेषाखंड त्याच्यामध्ये लॉलीपॉप, हा रेषाखंड, हा रेषाखंड त्याच्यामध्ये लॉलीपॉप. इथं एकमेव आहे की जो बाण आणि एका रेषाखंडाच्या दरम्यान लॉलीपॉप आलाय, म्हणून तुमचं उत्तर पर्याय क्रमांक 3 हे असलंच पाहिजे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, आता हा प्रश्न पण पहा, 21-22चा प्रश्न आहे.
प्रश्न काय सांगतोय तर या ठिकाणी तुम्हाला तीन वेगवेगळ्या आकृत्या तुम्हाला दिसत आहेत त्याच्यामध्ये. ठीक आहे, तीन वेगवेगळ्या दिसत आहेत. आता याच्यात पण आपण बघूयात प्रत्येकाची दिशा कुठं आहे. आता बघा, हा कोपरा आहे, हा पण कोपरा आहे, हा पण कोपरा आहे, हा पण कोपरा आहे. आता इथं तसं बघायला गेलं तर हा ज्या कोपऱ्यात आहे त्याच कोपऱ्यात हा पण आहे. ह्यानं मात्र दिशा बदलत गेले बघा. ठीक आहे, म्हणजे उत्तर पहिल्या दोघात असण्याची शक्यता आहे. ठीक आहे, पहिल्या दोघातच उत्तर 100% असेल असं वाटतंय, परंतु फक्त स्टारवरून आपल्या लक्षात येणार की नेमकं कोणतं उत्तर. मग आपण काय करूयात, ह्या लॉलीपॉपकडे जाऊयात. ठीक आहे, मग हा बघा कसा गेलाय, हा असा गेलाय, म्हणजे कुठल्या दिशेनं चाललाय हा, घटीवत. ठीक आहे, हा बघा बरं कुठल्या दिशेने, हा आहे प्रतिघटीवत, हा सुद्धा आहे प्रतिघटीवत, लॉलीपॉपचा विचार केला तर. आणि हा कसा आहे, हा कसा आहे लक्षात घ्या, हा सुद्धा प्रतिघटीवत आहे. म्हणजे प्रतिघटीवतच्या तीन आकृती आहेत आणि घटीवतची एकच आकृती आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 1 हेच तुमचं उत्तर असलं पाहिजे. ठीक आहे, वळूयात पुढच्या प्रश्नाकडे. 21-22चा प्रश्न क्रमांक 6वा. आता इथं सुद्धा बघा काय झालंय, या ठिकाणी एकची दिशा, आता याला एक म्हणूयात आपण थोडा वेळ. ठीक आहे, एकची दिशा अशी आहे, पुन्हा तीच अशी झालेली आहे आणि ती पुन्हा खाली अशी होईल का, अशी होऊ शकते, परंतु अशी होईल का, कारण ह्या दिशेला त्या एकचं तोंड येणार नाही. जो ज्यावेळेस तो एका विशिष्ट दिशेने, लक्षात घ्या, अशा वेळेस आकृत्या एका विशिष्ट दिशेने फिरवायच्या असतात, घटीवत फिरवा, प्रतिघटीवत फिरवा, पण त्यांच्यामध्ये संबंधित आकृती दिसते का बघायचं पुढच्या पर्यायातली. ठीक आहे, पण या ठिकाणी पर्याय क्रमांक 3 मध्ये ती आकृती तयार होतच नाही, म्हणून पर्याय क्रमांक 3 हे विसंगत आहे. पुढचा प्रश्न बघूयात, 7वा प्रश्न. आता इथं सुद्धा बघा, पहिल्यांदा लक्ष द्यायचं बाणांकडे. मी सांगितलंच तुम्हाला की बाण दिसले की बाणांकडे लक्ष द्यायचं. तर हा बाण बघा कुठल्या दिशेने आहे, तर हा कुठल्या दिशेने आहे, घटीवत का प्रतिघटीवत, प्रतिघटीवत दिशेने चाललाय बाण हा. ठीक आहे, हा बाण बघा कसं चाललाय, हा सुद्धा प्रतिघटीवत दिशेनंच चाललेला आहे. हा सुद्धा बघा प्रतिघटीवत दिशेनंच चाललाय. हा बघा कसा चाललाय, हा मात्र घटीवत दिशेनं चाललाय, म्हणजे घड्याळाच्या काट्याच्या दिशेने. म्हणून पर्याय क्रमांक 4 हे तुमचं उत्तर असणार आहे. बाण असले की पहिल्यांदा बाणांवर टार्गेट करा. आता इथं बघा, आता आपण आलोय 2021, सॉरी, हा जो प्रश्न आहे ना तो काय झालेला आहे, 22चाच प्रश्न आहे, परंतु माझ्याकडून चुकून इथं 21 झालेला आहे. तर 22-23चा प्रश्न आपण बघतोय. प्रश्न असा आहे बघा, बघा तुम्हाला याच्यात हे जे स्थान बदलत गेलं ना ते स्थान लक्षात घ्या, लक्षात येईल तुमच्या. हे जे लॉक टाईप आहे ते बघा इकडं गेलं, नंतर तिसऱ्या प्लेसला आलं, बरोबर आहे, पण इथं जरा त्यानं गफलत केली बघा, कुठल्या दिशेला गेलं बघा, त्यानं कुठे यायला पाहिजे होतं, इथं यायला पाहिजे होतं. ठीक आहे, परंतु ठीक आहे, आपल्याला त्याच्यावरून काही जाता येणार नाही. तर आपण काय करूयात, मग बाणाकडे बघूयात. बाणाची दिशासुद्धा बघा घटीवत होती, ठीक आहे, घटीवत होती, इथं पण घटीवत आहे, इकडं पण घटीवत आहे, पुन्हा घटीवत आहे का, आहे, परंतु त्याच जागेवर येते. जागा त्यानं काय करायला पाहिजे होती, बदलायला पाहिजे होती, परंतु जागा बदललेली नाही. ठीक आहे, त्याच्यामुळं तुमचा जो पर्याय आहे ना तो पर्याय 4 हा एकदम बरोबर असणारा पर्याय असणार आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूयात. आता ह्या प्रश्नात सुद्धा बघा काय गंमत झाली.
आपण बघतो ह्याच्यात जास्त ऑब्जेक्ट ज्यावेळेस दिसतात त्यावेळेस आपण कन्फ्यूज होतो की काय असेल, काय बघायचं, टार्गेट करायचं, जरा नजर फक्त जरा जोरात फिरवायची, काय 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 वेगळं दिसतंय का बघायचं, आधी नजरेवरून बघायचं. तर बघा मला नजरेत लगेच दिसलं, इथं सगळीकडे बघा सारखी आकृती आहे का, आहे. चला ह्या आकृतीचा विषय संपला. ही आकृतीसुद्धा बघा सगळीकडे आहे, फक्त जागा एक्सचेंज केलेली आहे त्यांना. ठीक आहे, मग आता बघूयात आपण तिसऱ्या आकृतीत काय गंमत आहे. तिसरी गोष्ट कुठली, तर बघा या ठिकाणी चौकोन तुम्हाला दिसतोय एक आयत टाईप. ठीक आहे, इथं दिसतोय, हां इथं बघा, इथं वेगळं दिसतंय, म्हणून पर्याय क्रमांक 4 हे तुमचं उत्तर असणार आहे. पुढचा 22-23चा पुढचा प्रश्न बघा. आता याच्यात सुद्धा तसं बघायला गेलं तर खूप सोपी आकृती आहे, आतमध्ये सगळीकडे षटकोन आहे, त्यामुळे षटकोनाकडे बघू नका. नंतर बघा की प्रत्येक ठिकाणी एक बंदिस्त आकृती तुम्हाला दिसते, तिची दिशा कुठेही असू दे, पण सध्या ती काय दिसते, बंदिस्त आकृती एक तुम्हाला दिसते. आणि ज्या बाकीच्या 3 राहिलेत ना त्या बंदिस्त नसणाऱ्या म्हणजे रिकाम्या आकृत्या आहेत. आता मग तिन्ही पण रिकाम्या आकृत्या आहेत, पण त्यांची दिशा बघावी लागेल आपल्याला. क्लोज जो पॉईंट आहे तो कुठल्या दिशेला आहे आणि ओपन पॉईंट कुठल्या दिशेला आहे. ठीक आहे, मग आता इथं कसं होतंय बघा गंमत, हा या दिशेला आलाय, हा पण याच दिशेला आलाय, हा मात्र वरच्या दिशेला गेलाय. ठीक आहे, आता खाली बघा, आता मी काय करतो, हे चिन्ह आहे का थोडंसं खालच्या बाजूला घेतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हा बघा कुठल्या बाजूला आहे, हा पण त्याच बाजूला आहे, हा वरच्या बाजूला आहे, म्हणजे दोन एका बाजूला आणि एक त्यांच्या दुसऱ्या कुठल्या तरी बाजूला. इथं बघा हा या बाजूला गेलाय, हा खालच्या बाजूला आहे, हा वरच्या बाजूला, म्हणजे इथं तीनही तीन बाजूला गेलेले आहेत. इथं बघा हा ओपन या बाजूला गेलाय, हा ओपन खालच्या बाजूला आहे आणि हा इकडच्या बाजूला आहे, म्हणजे तीनही वेगवेगळ्या बाजूला गेलेत. इथं बघा हा खालच्या बाजूला आला, हा उजव्या डाव्या बाजूला सॉरी, आणि हा काय झाला वरच्या बाजूला. म्हणजे ह्या ज्या तीन आकृत्या आहेत की नाही, ह्या तीन आकृत्यांमध्ये बाणांची दिशा वेगवेगळी आहे, परंतु पहिल्या ऑप्शनमध्ये, पहिल्या पर्यायामध्ये बाणांची जी दिशा आहे ते दोन बाणांची दिशा एकाच बाजूला आहे, म्हणून पर्याय क्रमांक 1 हे तुमचं उत्तर असणार आहे. ठीक आहे, वळूयात पुढच्या प्रश्नाकडं. 23-24चे प्रश्न आले पाहता. पहिला प्रश्न, आता प्रश्न पहा काय होता, तर इथं बघा हे वरच्या बाजूला आहे की नाही, तर हे खालच्या बाजूला आहे, हे खालच्या बाजूला आहे तर हे वरच्या बाजूला आहे, हे वरच्या बाजूला आहे, हे खालच्या बाजूला आहे, हे खालच्या बाजूला आहे, हे वरच्या बाजूला आहे, म्हणजे नो प्रॉब्लेम. ह्या पहिल्या आणि तिसऱ्यात प्रॉब्लेम नाही. मग प्रॉब्लेम कोणाकडे उरणार, मग आता प्रॉब्लेम उरणार बाणाकडं. आता बाण हा खालच्या बाजूने आहे, हा वरच्या बाजूने आहे, हा वरच्या बाजूने, हा पण वरच्या बाजूने, म्हणजे बघा वरच्या बाजूने किती आहेत हे लक्षात घ्या. वरच्या बाजूने 3 आहेत, खालच्या बाजूने हा एकमेव पहिला पर्याय आहे, म्हणून पर्याय क्रमांक 1 हे तुमचं उत्तर असणार आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूयात. आता हा पण प्रश्न, याच्यात सुद्धा बाणाची दिशाच बघूयात आपण सुरुवातीला. ठीक आहे, कारण बोल्ड दिसतंय सगळ्यात जास्त ते. तर बघा हे कोपऱ्यात आहे, नंतर या कोपऱ्यात आलं, नंतर या कोपऱ्यात आलंय. कोपरा बरोबर आहे हो मित्रांनो, परंतु गोंधळ काय झाला, त्यानं आपली दिशा बदलली. दिशा कुठं पाहिजे होती, हे चाललं होतं घटीवत दिशेनं, पण एकटंच कुठं चाललंय, प्रतिघटीवत चाललंय, म्हणून पर्याय क्रमांक 3 हे त्याचं उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात, शेवटचा प्रश्न.
प्रश्न असा आहे बघा, 23-24चा शेवटचा प्रश्न आहे हा. तर इथं सुद्धा मी सांगितल्याप्रमाणे आधी बाणांची दिशा बघा. <coughs> बाण दिसले की बाणांची दिशा बघायची. तर या ठिकाणी बघा, हे असं आहे म्हणजे कुठल्या दिशेनं चाललंय? घटीवत चाललंय. हे सुद्धा बघा घटीवत दिशेनं चाललंय. हे सुद्धा तिकडंच आहे, कुठल्या दिशेनं चाललंय? घटीवत दिशेनं चाललंय. हे बघा बरं कसं चाललंय, हे एकटंच आहे जे कसं चाललंय, प्रतिघटीवत दिशेनं चाललेलं आहे. म्हणून पर्याय क्रमांक 4 हा 100% बाकी तिघांपेक्षा कसा आहे? भिन्न आहे, विसंगत आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीनं अगदी सहज आपण प्रश्न सोडवू शकतो, असे प्रश्न हे आहेत. I hope की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रांबरोबर. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Okay, thank you.